Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, अनेक ग्रुपवरती असेल किंवा अनेक यूट्यूबर्सना तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवली होती की काल म्हणजे ही यादी लागणार, काल नाही लागली तर आज 100% लागणार. तर अनेक उमेदवारांना हा प्रश्न पडला आहे की नेमकी आता यादी केव्हा लागणार आहे आणि ही जी काही मुलाखतची यादी असेल किंवा उर्दू माध्यमची कन्वर्ट राऊंडची यादी असेल तर ही नेमकी केव्हा लागणार आहे. अनेक उमेदवार या यादीकडे लक्ष ठेवून आहेत. तर मित्रांनो, 2 दिवसाआधी यादी लागणार होती. काही तांत्रिक अडचणीमुळे, तांत्रिक अडचण म्हणजे पाऊस खूप, तुम्हाला माहिती आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये किंवा पुण्याची परिस्थिती जर तुम्ही बघितली तर पुण्यामध्ये खूप मुसळधार पाऊस आहे आणि इंटरनेट सेवा असेल किंवा इतर तांत्रिक जे नेटवर्कच्या अडचणी असतात त्यामुळं सदरील यादी ही 2 दिवस पोस्टपेंड करण्यात आली. पोस्टपेंड म्हणण्यापेक्षा टेक्निकल एरर त्याच्यामध्ये आलेले होते, त्याचमुळं पुढची जी यादी आहे म्हणजे जी तारखा आहेत त्या तारखा आपल्याला 30-31 तारखापर्यंत ही 100% यादी लागेल. बुधवारपर्यंत ही यादी लागणार आहे. त्यामुळं पुढचे 2-3 दिवस ही यादी लावण्यासाठी नंतर ती चेक करण्याचं काम त्याच्यावरती चालू आहे. काम बंद नाही आहे, काम सुरू आहे, परंतु टेक्निकल एरर येत असल्यामुळं ती यादी थांबवण्यात आली होती. परत एकदा ती चेक करण्यासाठी म्हणजे 2 दिवस परत ती यादी लावल्यानंतर ती त्यावरती काम होईल आणि बुधवार गुरुवार 31 तारखेपर्यंत ही 100% यादी लागण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. त्यामुळं अनेक उमेदवार वाट बघताय की आता लागेल, थोड्या वेळानं लागेल, कारण अनेक मी बघितले की चॅनलवरती असेल किंवा यूट्यूब, टेलिग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, यावरती अनेक जण वेगवेगळे कमेंट्स करताय की आत्ता थोड्या वेळात लागणार आहे, उद्या लागणार आहे. तर सरळ सरळ 30-31 तारखेपर्यंत सर्वजण वाट बघा. 30-31ला यादी जी आहे ही 100% त्या ठिकाणी लागेल आणि पुढील जे काही महत्त्वाचे अपडेट असतील ते अपडेट आपण त्या ठिकाणी पाहू. तुम्ही बघितलं असेल की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कंत्राटी बेसवरती घेऊन त्यांना रेग्युलर करा म्हणजे करण्यासंदर्भातला निर्णय शासन घेते का काय अशी भीती आता सर्वांना त्या ठिकाणी लागलेली, कारण जिल्हास्तरीय भरती करणार असं माननीय दीपक केसरकर साहेब म्हटले. परंतु निश्चिंत राहा, असं काही होणार म्हणजे होणार नाही, म्हणजे याला विरोध महाराष्ट्रातून होईल आणि हे चुकीचं आहे, कारण pavitra portal यामध्ये पारदर्शक भरती प्रक्रिया होते आणि अशा पद्धतीनं जर भरती प्रक्रिया होत असेल तर ती निश्चितपणे चुकीची आहे. याला विरोध आपण करणार आहोत. पुढील जे काही अपडेट असतील ते अपडेट तुम्हाला लवकरच सांगितलं जाईल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.